ही परंपरा आता मला वाटते संपुष्टातच येणार आहे. जेमतेम 1 ते 2 वर्ष राहील, कारण की ही जी माणसं काम करणारे आहेत ती आता खूप कमी झालेली आहेत. आताच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघितलं तर जो भारा असतो ना तो बांधायला माणूसच भेटत नाही. बघा इकडे बघा, इकडे बघितलं तर कापणी झालेली आहे, पण जवळ आठवडा उलटून गेलाय कापणीहून, पण बांधायला कोण माणूस नाही. ही जमीन अशीच राहिलेली आहे. आणि तीच बांधणी कशी केली जाते, उरवा कसा रचला जातो, उरवे पण तुम्हाला दाखवतो. इथं पट्ट्यात उरवा दिसते बघा, एक बाजूला आहे बघा, असा हा उरवा असतो. त्या उरवा कसा रचला जातो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. गेल्या वर्षी आपण व्हिडिओ केली होती उरव्याची, 100 भाऱ्यांचा उरवा. गेल्या वर्षी नाही, ती घसरली म्हणजे 2 वर्षापूर्वी. तर आज पुन्हा एकदा 2 वर्षानंतर आपण सेम व्हिडिओ बनवणार आहोत, पण कॅमेरा क्लिअरिटी वाढली आपली, सर्व वाढलेलं आहे, चेंज झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये पण तुम्हाला थोडाफार बदल जाणवेल, व्हिडिओत काहीतरी नवीन तुम्हाला यावेळी पाहायला भेटेल. तर व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माझ्या चॅनलवर वेगवेगळे जे म्हणजे कधी कुणी तुम्हाला दाखवलं नसेल ना अशा पण व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आई आणि अण्णा पुढे गेलेले आहेत, जवळजवळ भारा बांधायला सुरुवात ते केली असेल, म्हणजे वलवायला सुरुवात केली असेल. 2 दिवसापूर्वी मी, आई, अण्णा तिघाही आम्ही भारे बांधले होते, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ काय बनवले नाही, कारण की जवळ 3-4 व्हिडिओ अपलोड करायचे पेंडिंग आहेत. म्हणजे भारा बांधायला गेलेलो ते पण पेंडिंग आहे. कापणी केल्यानंतर जी कोणामध्ये जिताडी पकडली ती पण अजून व्हिडिओ बाकी आहे. ही व्हिडिओ आपण अपलोड केली होती, याच्यात कटले भेटले होते, व्हिडिओ अपलोड करायला भेटले नाही आणि कालच दिवाळी मार्केटला गेलो होतो, ती पण व्हिडिओ एडिटिंग बाकी आहे. स्टोरेजचा इश्यू जास्त आहे, कारण की माझी मोबाईलची स्टोरेज आहे ना, कॅमेरा क्लिअरिटी जेवढी तुम्ही हाय ठेवाल ना तेवढी लवकर स्टोरेज संपते. विचार केला तर आत्ताच्या माझे व्हिडिओ आहेत ना जास्तीत जास्त या 4Kमध्ये येतात आणि 4Kला जास्त स्टोरेज लागतं, कॅमेरा क्लिअरिटी जास्त असल्यामुळे. आता या चालीत काहीतरी डवहाला जस्ट माझी नजर पडली. डवहाला म्हणजे हालचाल झाली, त्याला डवल बोलतात आगरी भाषेत. इन केस जर जिताडा वगैरे असेल ना तर तो डवला मारून साईडलाच कुठेतरी शांत बसतो. असू शकतो जिताडा वगैरे. यावेळी काय चाली कोणाच्याच म्हणजे आमच्या चालीत पाणीच नव्हता, त्यामुळे तुम्हाला डावकं काय जास्त दाखवता आली नाही. आई आणि अण्णा तिकडे आहेत बघा, भेंडीचे इथे तुम्हाला दिसत असतील. तर बाहेर व्हायचं आहेत. आणि आज मला सुट्टी आहे, म्हणजे 2 दिवस सुट्टी आहे. सुट्टी असली की माझा दिवस पूर्णपणे शेतावरच जातो. शेतावर बोला किंवा खाडीमध्ये बोला, आठवडा म्हणजे पूर्णपणे आठवडा फ्रेश, माइंड फ्रेश करायचा असेल ना तर 2 दिवस म्हणजे 1-2 दिवस तुम्हाला शेतावर किंवा खाडीमध्ये जायलाच पाहिजे, निसर्गरम्य ठिकाणी. त्यामुळे पूर्ण आठवडाभर तुम्हाला काम करायला एकदम सोपं जातं. हे पण आमची शेती आहे बघा, हे पण भारे बांधलेले आहेत. तिकडं बघितलं तर हा डाग पण आमचाच आहे, हा पण भारे बांधलेले आहेत. आणि तिकडं तो मोठा डाग आहे, तुम्हाला दाखवतो मोठा डाग. जे ढेड्यांचा जंगल आहे तो दाखवतो बघा. या आजूबाजूला आहेत ना या ढेडे आहेत, गवत पण आहे तेवढाच उंच आहे बघा. ही ढेडी आहे, तुम्हाला माहीत असेल, जुनी माणसं आहेत ना, जुनी जी व्हिडिओ बघणार आहेत ना त्यांना माहीत असेल. तुम्ही त्याला पूर्वी काय बोलत ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आम्ही याला ढेडी बोलतो, उंच जाती ढेडी.
आणि तुम्हाला दाखवत होतो ना, हा एक शेत बघा आमचा, आपण आता बांधून झालेला आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण बांधलेला आहे. मागच्या वेळी तुम्ही माझी व्हिडिओ अपलोड नाही केली, अपलोड जर केली असेल इन केस, ही अगोदर करते का ती अगोदर करते व्हिडिओ मला माहीत नाही, पण जर केली असेल ना तर ती व्हिडिओ नक्की बघा. इकडे बघा तिलवा आहे बघा, म्हणजे उर्वा रचाने भारे ठेवायचे असतात ना आपले, त्यापूर्वी खालचा जो भाग आहे ना हा पूर्णपणे पेंढ्याने आणि असं प्लॅस्टिकने झाकला जातो, म्हणजे ओलावा राहत नाही ना, ना म्हणजे भात
हां, हे खालची कणशीला काय विचारत नाही.
ओके, म्हणजे जी खालची कणस आहे, जो खालचा भारा या तिलव्यावर जाईल ना त्याला पुन्हा मोड येऊ शकतो, त्यासाठी ही प्लॅस्टिक आणि पेंढ्या टाकून तिलवा केला जातो बघा. कणशांचा हा एक चौर बनवलेला आहे आणि नारळ पण आहे बघा इकडे, याचं पूजन वगैरे केलेले आहे.
केलेलं आहे.
आणि नाही म्हणजे जेव्हा आपण भारा बांधायला सुरुवात केली ना तेव्हा पूजन केलेलं आहे, असा हा देव असतो. आणि नंतर याला फोडतात कधी,
फोडताना आता बरोबर बांधून हल्ली भारा घ्यावायलाच लोक मागे घेत नाही, डोक्यावर नाही नाही डायरेक्ट म्हणजे ना उरे घालतात, म्हणून असं डोक्यावर घेणार कमी.
म्हणजे हे भारं वगैरे बांधून झालं की फोडायचं, म्हणजे डोक्यावर कोण भारा घेत नाही, हल्ली डायरेक्ट मलनी काढतात काय एक जण. कमी झालं मग कसं काही शेती होणार. आता मी बघितलं आणि खरं सांगायचं म्हणजे आता मी बघून आलो, शेताजवळ जवळ 10 दिवस झालेले आहेत कापून, ती बांधली नाही, बांधणारा मिळत नाही.
मग बांधले नाही म्हणजे बांधले मिळत नाही.
चला
हां,
मित्रांनो बघा, सध्या हा नोव्हेंबरमधला खारेपाट कसा दिसतोय तुम्हाला दाखवतो. नोव्हेंबर महिन्यातील खारेपाट बघा, सर्वत्र तुम्हाला उर्वे वगैरे दिसायला लागलेले आहेत. म्हणजे 80% आता भात कापणी झालेली आहे आणि असे उर्वे तुम्हाला दिसायला लागलेले आहेत बघा, उंच उंच तुम्हाला दिसतात हे उर्वे आहेत आणि यांना भारे बोलले जातात. हे आता आम्ही वाहतो ते भारे आणि उंच रचलेले आहेत ते उर्वे. आणि इकडे कुठेतरी तुम्हाला कापणी करताना दिसलेले आहेत, म्हणजे ज्याला माणसं भेटत नाही ना ते लेट जरा काप. जवळजवळ किती भारांना टाकून झालं?
45, 45 46 भार असतील.
46 भारा आता पण टाकलेले आहेत
हो, अर्धे एक ते.
पाऊण तासात. पाऊण तास जर लागला असेल, अर्धा तास.
हां, पाहून तो बरा. हो, अर्धा असेल कम्प्लीट, अर्धा तासानं एवढं.
तर मित्रांनो बघा, अर्ध्या तासामध्ये 45 भारे टाकले.
आणि काय 60 वर वेळ लागते?
साठवाला वेल म्हणजे जवळच्या पट्ट्यातले आहेत म्हणून ते फटाफट झाले, अजून लांबच्या अंतरावरचे आहेत, लांबचे अण्णा ह्या पण नाही शेतातले जवळ आहेत, पण इथं जर अर्धा तास लागला जर थोडं टोकावरच्या आणायला पाऊण तास लागला असता.
नाही नाही मला 60 वाला नाही वेळ लागत. पट्टा काय बाय राहुल जवळच आहे सर हे शेतातलं.
असो, आपले टोटल जर बघितलं तर 45 भारे टाकून झालेले आहेत, म्हणजे 3 परवडे झाले ना, ना 3 परवडे झाले आहेत.
चिंचवड्याला
आता क्षणभर विश्रांती घेऊया. ओके, लिंबू सरबत शेतावर एकदम निसर्गरम्य वातावरणात अप्रतिम. विश्रांती संपलेली आहे आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहोत तो म्हणजे उर्वा रचण्यासाठी. माईक भेटला, पण माईकचा जो सर्व्हर असतो, कनेक्टर असतो, जो मोबाईलला आपण ॲड करतो तो पडला. Loss, 1000 rupees loss. 1000 रुपयाचा माईक पाण्यात.
Farmer life not easy. तुम्हाला वाटतंय शेतकरी बनणं सोपं आहे, तसं नसतं. हा डोक्यावर भारा घेणारा माणूस आता या जनरेशनमध्ये राहिलेला नाही आहे. तेवढी बॅड कंडिशन आहे ना, वाहणारा कोण भेटत नाही. बघा उमथ्या पारला डायरेक्टमध्ये. भारा आपल्या ॲक्च्युअलमध्ये गॅपिंग टाकत असतं, पण मध्यभागी गेला, त्यासाठी एक माणूस लागतं. मला सांगितल्याप्रमाणे जो उरवा व्यवस्थित रचतं, कारण की कोणी कुठेही फेकला ना तर त्या माणसाला माहीत असतं कसा लावायचा आहे तो. पुन्हा एकदा 15चीच परवड आपल्याला मारायची, म्हणजे 12च्या लाईन मारायची आहे आणि मधील 3 उमथे टाकायचे आहेत. हा उरवा अर्धा झालेला आहे, नंतर तो पूर्ण करायचा आहे आपल्याला थोड्या वेळात. हे शेवटचे खेप आहे, म्हणजे आता लंच टाईम होणार आहे, जेवणाची वेळ होणार आहे. बघा 2 उरव्या झालेले आहेत अर्धे अर्धे. जर थोड्या वेळा जेवून आलो ना, जेवून आल्यानंतर आम्ही तो तिकडचा उरवा पूर्ण करू. नाही किती भरलं तरी टोटल? हे 30 झालं काय?
हे आता हे आता दोन पडले ना, तेच झालं.
हां हां, हे 30 झालं, ते 45 झालं, म्हणजे टोटल झालं 75.
60.
हा सॉरी, हे 60 आणि हे 30, 90. 90 भार जवळजवळ 1-1.5 तासामध्ये 90 भारे वाहून झालेले आहेत. आता उर्वरित राहिलेले 100 ते 120 भारे आहेत ना, ते जेवणानंतर आम्ही पुन्हा व्हायला येऊ.
A few hours later.
बघा, आता शेतावर जात होतो आणि आयव
तुला बोललो काय भेंड आहेत?
हा जीवन सुखी जीवन आहे बघायला गेलात तर. भेंडी आणि काय बोधे आहेत का काय? अरे बाप रे बाप, कडक वासच जबरदस्त आहे.
कडक.
चपाती, भेंडी आणि बोध्यांचा कालवण.
बोल त्यांचं का तू?
आयो खरी जगतय, एकदम सुखदायक आयुष्य बघा. ते 8 ते 10, 8 ते 10 असं काम केलं आणि आता आहोत ते म्हणजे 4 ते 6. दिवसातून 4 तास काम करू शकतो, ते पण जेव्हा ऊन कमी असेल तेव्हाच. जास्त आपण काही काम करत नाही. आई अण्णा पुढे आहे चाललेलो आहे. जो राहिलेला उरवा आहे, जर बघितलं तर एका उरवावर जवळजवळ 60 भारे आणि दुसऱ्या उरव्यावर 30 भारे, असे 90 भारे आम्ही साठवले होते. आणि आता राहिलत ते 120 भारे राहिलेले आहेत, ते दोन्ही उरव्यांवर पुन्हा साठवायचे आहेत. तर जाऊया डायरेक्ट आता शेतावर आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण उरवा झाल्यानंतर तो उरवा कसा होतो तो. सकाळी जातानाच इथनं बोललो होतो की हा शेत बघा आठवडा झालाय बांधला नाही आणि आता फायनली तो बांधताना दिसतोय बघा, म्हणजे पूर्ण उरवा रचलेला आहे बघा या शेताचा. मला वाटते बालुदा आला असेल आज शेतावर. नंदकिशोर म्हात्रे यांचं शेत आहे आणि तो बांधून झालेला आहे. अण्णांचा कॉलवर कॉल येतोय, आणखी अण्णा अर्धा तास अगोदर माझे गेलेले आहेत आणि अजून मी पोचलो नाही. पूर्ण हा उरवा एक अख्खा तुम्हाला दिसला असता, म्हणून त्यामुळे दोन्ही उरवा अर्धा अर्धा ठेवली, शिडी आणली आणि त्यानंतर आता वरती आपला सर्व टाकायचं आहे त्याच्यावर.
म्हणजे भारा आहे ना, खालून फेकता येत नाही, तेव्हा आपण ही शिडी लावतो आणि शिडीच्या सहाय्याने चढून हा उंच असा उरवा करतो. आणि किती अजून बसवायचा आहेत?
जेवढं मातीत तर याच्यावर
पूर्ण जर बघितलं तर सर्वत्र आजूबाजूला नुसती शेतीची कामच चालू आहेत बघा. घात लागलेली आहे, आता सुरुवातीची कापणी झाली, कापणीनंतर ही बांधणीची घात असते. बघितलं तर इथं माणसं दिसतात बघा थोडीफार, तिकडं माणसं आहेत बांधताना तिकडं, आणि इथं दोन माणसं आहेत, अण्णा इथं आहेत, इकडं पण या पट्ट्यात माणसं आहेत. तिकडं बघा, तिकडं खूप उर्व माणसं आहेत ते बघा. ते कोणाचे उर्वा आहेत दिसतात? कोणाचं आहे?
काय कोंड्यांचा आहे.
विठू खानचा ना, कोंडे खानचा उर्वा आहे. तर मित्रांनो जस्ट आता आईला भारा वलवला आणि इकडे खाली बघा एक बोधी मेलेली आहे बघा. काय चालणार ना बोधीला, नांगे पण नाहीत आणि जमतेम, कारण की आधीच बोध्यांचा दुष्काळ आहे आणि ही त्यात भेटली ती पण मेलेली, आरवाच्या खाली होती, म्हणजे भाऱ्याच्या खाली. हा भारा दिसतोय ना, ते परफेक्ट खाली होती. नंतर ते भारा ओलवल्यावर मला दिसली, बॅड लक. आणि पण ती मेलेली आहे. सूर्य अस्ताला चाललाय तिकडे. आणि उर्वा आता किती आहे ना, 3-4 लास्ट 3 ते 4 भारं बाकी आहेत आणि उर्वा फिनिश होईल.
हो नाही ते चार पाच चार बस.
व्हिडिओ करायला कोण नाही तर अण्णांकडे ट्रायपॉड देतोय आणि अण्णांना सांगतोय वरून एक लास्ट वरून सीन घ्या. काकू काय
चल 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 चल. हा बस. ओके. आमच्या असे लांब.
उर्वा असणारा माणूस उर्व्यावरना शेवटच्या क्षणी उतरताना स्टार्ट टू एंड उर्व्यावर राहायला लागतं ना, ना स्टार्ट टू एंड.
मग
कसा वाटलं तुम्हाला? वाटलं होतं हे दोन उर्वा म्हणजे
म्हणजे आज तू जर नसता तर हा उभा झाला नसता, झालाच नसता उभा ह्यो.
नक्कीच, कारण की आता माणसं पण भेटत नाही,
का माणसावर नाही ना, वैभव बी नाही, वैभव सुटी नाही, दोन्ही का म्हणजे 100% क्लिअर झाला असता अगदी.
वैभवला पण सुट्टी नाही. वैभव जर वैभव असता तर हे दोन्ही उर्व झालं असतं सहज ना. मागच्या वेळी तुम्हाला माहीत असेल वैभव ना मिनी दोघाहीच म्हणजे हे दोन उर्व रचलेलं, एक म्हणजे अर्धे दिवसानंच रचलेलं.
रत्न
पण आज कसं आहे, वाहणारे एकच पडतंय, कारण की आई फक्त वालवाला आणि मी वाहला, आईने एक दोन मधीतनं वाहलं, अण्णा उर्व्या म्हणजे वाहणारा एकच असल्यामुळे उर्वा काय एवढा स्पीडनी रस्ता आला नाही.
जागतात ना, आणि मी उभ्या
वैभव जर असता तर हा काम जेवढा झालेला आहे त्याचे दुप्पट काम झालं असता.
हा
असो, वैभवला पण सुट्टी नाही, उद्या मला सुट्टी आहे, उद्या ट्राय करतो जेवढा होईल तेवढा करण्याचा. नंतर मग परत आपल्याला सुट्टी भेटेल का सांगता नाही, कारण की सुरुवातीचं 2 शनिवार रविवार असतात ना, हेच आपल्याला सुट्टी असतं, नंतरचं फक्त सिंगल रविवार सुट्टी असते. त्यामुळे अण्णा परफेक्ट काय करतात माहिती आहे, आमचा सुट्टी कधी आहे आम्हाला दोघांना किंवा मला याचा आराखडा तयार करतात, या या तारखेला सुट्टी आहे, मग त्या हिशोबानं शेतीची कामं ठेवतात. मग आम्ही आल्यावर ते पूर्ण करतो, म्हणजे मदत करतो. पूर्ण म्हणजे थोडीफार मदत करतो, आम्हाला एवढा पण जमत नाही, पण बऱ्यापैकी मदत करतो. आता ही शिर्डी आणि शिर्डी काढता ना, आता शिर्डी खाली पाडून ठेवतात, कारण हा उरवा तर झालेला आहे आणि दुसरा उरवा आपल्याला उद्या करायचा आहे. तर मित्रांनो बघा, काल जो आपण एक उरवा इनकम्प्लीट ठेवला होता तो आता पुन्हा भरायला सुरुवात केलेली आहे. सकाळचे वाजले ते म्हणजे आता 9:15. जर बघितलं तर कातकरी असतात ते सकाळी 6-7लाच येतात, आपली माणसं 9:15, 9:30, कधी 10. आता जर बघितलं तर वाहणारे 3 मंडळी आहेत, मी वाहणार आहेत. आता अण्णा उरव्यावर होते, अण्णा आता खाली आहेत, अण्णा आता वलवतील मला आणि शिरीदा उरवा असणार आहे. शिरीदा काय बोलणार, किती वर्ष ही उरव्यांची परंपरा चालू राहणार, तुम्हाला काय वाटतंय? हा, अजून किती वर्ष असे उरवे तुम्हाला पाहायला भेटतील?
जास्तीत जास्त 5 वर्ष.
जास्तीत जास्त 5 वर्ष, त्यानंतर असा उरवा भेटणार नाही. कारण का त्यामागचा?
कारण का आता जुनी लोक आली नाही काम करायला, आता हे नवीन ते काही काम करणार आहेत, ते काही गवता पिकवतील शेताने.
100% बघा, जुनी माणसं आहेत ती असा उरवा रचू शकतात, त्यानंतरची पिढी मला वाटत नाही अशी शेतावर तुम्हाला दिसेल. हा शेवटचं चित्र आहे, शेवटचा क्षण आहे हा उरव्यांचा. हा बघून घ्या, डोले भरून बघून घ्या, कारण की येणारी पिढी ही शेती करणार नाही, कारण शेतीची कला आता नवीन पिढीला जमत नाही. कारण इकडे जर बघितलं तर आरव वगैरे आहेत, पण भारा बांधणारा माणूस नाही म्हणून तशीच शेती कापून ठेवलेली आहे, माणसाच भेटत नाही कापाला.
माणसात भेटत नाही.
आता बघितलं तर फक्त कातकरी येतात, कापून जातात, पण बांधणारे नाही.
आदिवासी
आदिवासी येतात आणि कापून जातात. असं खूप सुंदर असं बघा इथे उरवा वरून दृश्य दिसतोय, शिरीष म्हात्रे. आणि म्हणजे उरवा रचणारे पण गावात कमी आहेत, बांधणारे पण कमी आहेत, मोजकेच म्हणजे 5 ते 6 जण अशी आहेत ती भारे बांधतात आणि उरवा रचतात. एवढा वाईट काल आता शेतीला आलेला आहे.
माझंच तसं काल आरवा आरवा
बघा,
तीनच आहे.
तीन मीन तीन कशी परफेक्ट चौराच्या खाली आहेत बघा अंडी. तर मित्रांनो बघा, कोणी पाय नको द्यायला, म्हणजे इथून भारे वाहताना, त्यासाठी मी इथं प्रोटेक्शन दिलेलं आहे पूर्ण चारी बाजूनी. आता अनफॉर्च्युनेटली आमच्या पायाखालीच ती अंडी यायची. जय श्रीराम.
हम्म.
नाही त्याचे पुन्हा राहणार.
उर्वा रचून उर्ववाला खाली उतरला.
11 11 आहे.
जवळजवळ हा 125 भाऱ्यांचा, हा 150 भाऱ्यांचा. तर मित्रांनो इकडे बघा, आई चालली जेवण घेऊन आणि आज आहे स्पेशल ते म्हणजे सकला जी मच्छी आहे ना त्याचं कालवण बनवलं आहे बघा, सकला मच्छी. आणि इकडे फ्राय केलेली आहे, ही फ्राय आहे सकला मच्छीची आणि सकला मच्छीचा कालवण. त्याच्यात राईस आहे, भाकऱ्या वगैरे आतमध्ये नाहीत आणि पापड माणसांना लागतात ते. असा हा आमचा पंचपक्वान नॉनव्हेजमध्ये आज रविवार स्पेशल जेवण.